पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मंडळी, दिवाळीच्या या आनंदमय प्रकाश पर्वामध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आमचे सर्व श्रोते आणि सर्व सबस्क्रायबर यांना दीपावलीच्या व येणाऱ्या नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपले हे नवीन वर्ष आरोग्य, संपन्नता, समृद्धीचे जावो ही ईश्वरचरणी मंगलमय प्रार्थना करून आजच्या भागाला सुरुवात करूया. मंडळी, आज कार्तिक शुक्ल असणारी प्रतिपदा हा दिवस आहे. दीपावलीच्या महत्त्वाच्या दिवसामधला आज बलिप्रतिपदा किंवा ज्याला दिवाळी पाडवा असं म्हणतात तो आजचा आजचा दिवस आहे. या दिवसाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण बळीराजाकरता भगवानाने या ठिकाणी वामनावतार घेऊन बळीराजाचं त्या ठिकाणी त्याला खूप मोठं असं वरदान दिलेलं आहे. असा हा दिवस आहे. बळी हा दैत्यकुळातला एक सात्विक राजा होऊन गेला. प्रल्हादाचा असणारा नातू असा हा बळीराजा आहे. प्रल्हादाचा मुलगा विरोचन, विरोचनाचा मुलगा असणारा बळी. परंतु गंमत अशी आहे की या दैत्यकुळामध्ये एक नास्तिक आणि एक आस्तिक अशी एकामागे एक संतती होत गेलेली आहे. उदाहरणार्थ हिरण्यकश्यपू अतिशय नास्तिक होता. नाव घेऊन निधी देवाचे असं हिरण्यकश्यपूचं ब्रीद होतं. त्याचाच मुलगा अतिशय महान भगवत भक्त, महान वैष्णव भक्त प्रल्हाद झाला. परत त्याचा मुलगा नास्तिक झाला ज्याचं नाव विरोचन होतं. आणि त्याचा मुलगा पुन्हा जो बळी हा पुन्हा सात्विक आणि सज्जन अशा प्रकारचा राजा होऊन गेला. म्हणून आपल्याकडे दिवाळीच्या वेळेला, दसऱ्याच्या वेळेला ज्यावेळेला आपल्याला माता भगिनी ओवाळतात, औक्षण करतात, त्यावेळेला असं म्हणतात की इडापिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. त्या बळीचं राज्य यावं अशी सर्वसामान्य माणसं अपेक्षा करतात. तो दैत्यकुळातला राजा, परंतु त्याच्या राज्याची अपेक्षा लोक का करतात? तसं जर बघितलं तर राजे खूप होऊन गेले, पण काही राजे लोकांचं स्मरण अजरामर राहिलं, त्यामध्ये बळीराजा आहे. मंडळी, असं कोण म्हणतं का की इडापिडा टळू दे, रावणाचं राज्य येऊ दे? रावणाचं राज्य तर बळीपेक्षा कितीतरी मोठं होतं. तो संपूर्ण या विश्वाचा मालक होता जवळजवळ एका काळामध्ये. पण रावणाचं राज्य यावं अशी कोण कामना करत नाही. असं कोण म्हणतं का हिरण्यकश्यपूचं राज्य यावं, कंसाचं राज्य यावं? हे मोठे राजे होऊन गेले, परंतु राज्य किती मोठं आहे याच्यावरती त्या राजाचं श्रेष्ठत्व ठरत नाही. मला सांगा, अलीकडच्या काळामध्ये औरंगजेबाचं राज्य मोठं होतं का शिवाजी महाराजांचं राज्य मोठं होतं?
शून्यातून उभं केलेलं शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे तुलनेनं, बळानं, वैभवानं औरंगजेबाच्या राज्यापेक्षा खूप लहान होतं. परंतु लोक म्हणताना काय म्हणतात की शिवराज्य पुन्हा यावं, औरंगजेबाचं राज्य यावं असं म्हणतं का? याचा अर्थच असा आहे की राजा किती मोठा आहे, त्याचं राज्य किती मोठं आहे हे लोक बघत नाहीत, तर तो राजा कसा आहे हे बघितलं जातं. सत्वशील असणारा राजा, प्रजाहितदक्ष असणारा राजा, प्रजेचं पोटच्या मुलाप्रमाणे पालन करणारा राजा हा जनतेला हवा असतो. बळी त्या पद्धतीचा राजा होता आणि म्हणून सगळे लोक त्याच्या राज्याची कामना करतात. असा हा बळी, त्यांनी नव्याण्णव यज्ञ पूर्ण केलेले होते आणि शंभरावा यज्ञ तो करणार होता. कशा करता? तर इंद्रपदाच्या प्राप्तीकरता. इंद्राला भीती वाटायला लागली की म्हणे हा जर शंभर यज्ञ जर पूर्ण केले येणं आणि माझ्या पदावर जर हा आरूढ झाला तर पुन्हा एकदा स्वर्गलोकाचं राज्य दैत्यांच्या हातात जाईल. आणि इंद्राला वाटलं की आपली खुर्ची, आपलं पद जाईल, म्हणून इंद्र घाबरलेला आहे त्यावेळेला. वास्तविक बाकीच्या दैत्यांनी जे इंद्रपद बळकावलं होतं, स्वर्गाचं राज्य बळकावलं होतं, ते अतिक्रमण करून, जबरदस्ती करून, दांडगाव्यानं बळकावलं होतं. पण बळी हा तसा नव्हता. तो विहित मार्गाने म्हणजे यज्ञाधिक कर्माच्या पुण्यानं तो इंद्रपदावरती बसायला निघालेला होता, की जे वेदानं विहित मार्ग सांगितलेले आहेत. ज्ञानेश्वरीमध्ये म्हटलेलं आहे की शंभर यज्ञ केल्यानंतर इंद्रपदाची प्राप्ती होते, अशी तो यज्ञ करत होता. पण इंद्राला भीती वाटली, भगवान विष्णूकडे इंद्र शरण गेला आणि भगवंताला सांगितलं की याच्या तावडीतून माझं राज्य वाचवा, माझं पद वाचवा. भगवंताने देवाचा कैवार घेतला आणि वामन अवतार घेऊन बळीच्या दरबारामध्ये यज्ञ चालू असताना गेले. बळीचं एक तत्व होतं की याचक कोणी दरवाजामध्ये आला, काही याचना केली तर त्याला रिक्त हस्ताने पाठवायचं नाही. कारण शास्त्र असं सांगतं, विन्मुख गेले या अतिथी ने सकळ सुकृताची संपत्ती. अतिथी जर आपल्या दारातून रिकामा गेला तर आपलं सगळं पुण्य घेऊन जातो. म्हणून बळी कोणालाही रिकामा पाठवत नव्हता. भगवंत आले आणि भगवंतानी अतिशय बटू वामनाचं रूप घेतलं आणि तीन पावलं जमीन दान मागितली. कशा करता? तर यज्ञयागाधिक असणारे क्रिया किंवा तपश्चर्या करण्याकरता म्हणा. बळीराजाला खूप आश्चर्य वाटलं की म्हणजे एवढा एवढा हा लहान ब्राह्मण पुत्र आहे, तीन पावलाची जमीन दान मागतो, एवढ्यावरती ह्याचं कसं चालणार?
बळीने खूप समजूत घातली की म्हणे ब्राह्मण कुमार, मी बळीराजा आहे, मनात आलं तर राज्य देऊन टाकण्याची माझ्याकडे ताकद आहे, परंतु तुम्ही तीन पावलं जमीन का मागितली? तेव्हा भगवंतांनी एक फार महत्त्वाचं शास्त्र सांगितलं. म्हणजे राजा, ज्याला जेवढी गरज आहे तेवढंच त्यांनी मागून घ्यावं, आपल्या गरजेपेक्षा जास्त मागू नये. गरजेपेक्षा जास्त मागणाऱ्याला हव्यास चढतो आणि तो हावरट ठरतो. म्हणून मला तेवढ्याच जमिनीची गरज आहे, मला तेवढी जमीन तू दान दे. बळीराजानं मान्य केलं तात्काळ. भगवंत म्हणले तसं मान्य करायचं नाही, संकल्प सोड, मंत्रयुक्त संकल्प करून मला तीन पावलाचं जमीन तू दान दे. तेव्हा संकल्प करण्याकरता जलपात्र हातामध्ये त्या बळीराजाने घेतलेला आहे. तेवढ्यात त्याचे गुरु असणारे शुक्राचार्य ते त्या ठिकाणी आड आले आणि सांगितलं, राजा, याला दान देण्याचा संकल्प करू नकोस, हा कपट रूपाने भगवान विष्णू आलेला आहे, तुला कपटानं छळ करण्याकरता आलेला आहे. एवढं सांगितलं तरी सुद्धा बळीनं ऐकलं नाही. बळीराजा म्हटला, वा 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 वा, असं जर असेल, माझ्या दारामध्ये जर भगवान स्वतः याचकून आलेले असतील तर माझ्यासारखं भाग्य दुसरं कोणाचं आहे? आता काही जरी झालं तर मी नाही म्हणणार नाही. बळीराजाने संकल्प सोडला, त्याच्यामध्ये आड येण्याचा प्रयत्न शुक्राचार्याने केला, पण तुकाराम महाराज म्हणतात, आड आला म्हणून फोडी येला डोळा, बळीने आंधळा शुक्र केला. आड आला म्हणून त्याचा डोळा फोडला बळीराजाने आणि दानाचा संकल्प केला. तीन पावलाची जमीन दान मागितली, दिली. आणि संकल्प पूर्ण होता क्षणी भगवंताने त्या ठिकाणी इतकं व्यापक रूप विश्वरूप धारण केलं, ज्याला त्रिविक्रम असं म्हणतात, ते त्रिविक्रम रूप धारण केलं आणि बळीराजाला म्हणले, आता मला तीन पावलं जमीन दे दान. घ्या म्हणे मोजून तुमच्या पावलाने. दोन पावलामध्ये संपूर्ण चौदा भुवन व्यापली. आता तिसरं पाऊल कुठे ठेवू म्हटल्यानंतर बळीने सांगितलं, माझ्या मस्तकावरती ठेवा. आपण हे कालच्या भागात बोलून गेलेलो आहे. आणि मग ही बळीची उदारता बघितली भगवंताने. भगवंत एवढे प्रसन्न झाले, इतके संतुष्ट झाले की अशा अडचणीच्या प्रसंगाला सुद्धा आपलं सत्व ढळू दिलं नाही, सत्वाला जागला. म्हणून पाताळ लोकांमधलं जे राज्य आहे ते राज्य बळीराजाला भगवंताने दिलं आणि इथं अक्षय तू राज्य करशील अशा प्रकारचा आशीर्वाद दिला आणि सांगितलं की तुझ्या उदारतेमुळं मी इतका प्रसन्न झालेलो आहे की तुझ्या दारामध्ये मी द्वारपाळ म्हणून अखंड अशा प्रकारची सेवा करेन. तुकाराम महाराज वर्णन करतात, तोहा गोपाळांचे मेळी खेळू खेळे वनमाळी, रसातळा नेला बळी राहे पाताळी स्वामी माझा. रसातळाला बळीला घातलेला आहे, तिथं राज्य दिलं आणि तिथला द्वारपाळ म्हणून त्या ठिकाणी भगवान विष्णू बळीच्या दारामध्ये राहिलेले आहेत. किती महत्त्व आहे त्या बळीराजाचं. दैत्यकुळातला एक राजा, परंतु महान भगवत भक्त होता. आणि अशा तऱ्हेनं ही ज्या दिवशी कृती घडली ती होती कार्तिक शुक्ल प्रतिपदा, म्हणून त्याला बलिप्रतिपदा असं म्हणतात. बळीराजाच्या नावानं असणारा दिवस आहे. मंडळी, याच दिवशी आणखीन एक घटना पुराण काळामध्ये घडली, ती म्हणजे अशी की गोवर्धन पूजा ही कार्तिक शुक्ल प्रतिपदेलाच असते. म्हणजे व्रज भागातले सगळे गोप जे होते, गोपाळ नंदगाव नंदगावामधले सगळे, ते प्रत्येक वर्षी इंद्राची पूजा करायचे, इंद्रयाग करायचे. आणि अशी इंद्रयागाची तयारी सुरू असताना भगवान श्रीकृष्णाने नंदबाबांना विचारलं की बाबा, हे आपण काय करतो आहे, कोणता उत्सव आहे, कुठली यात्रा आहे का काय आहे? अरे म्हणले, आपला इंद्रयाग असतो प्रत्येक वर्षी. भगवंताने विचारलं, तो कशा करता करायचा? म्हणे इंद्र हा पर्जन्याचा मालक आहे, इंद्राच्या कृपेने पाऊस पडतो, त्याच्या कृपेने धनधान्य पिकतं, आपली गायी वासरं जगतात, आपण जगतो, म्हणून कृतज्ञता म्हणून इंद्रासाठी हा याग करतो आपण. तेव्हा भगवंतानी सांगितलं, म्हणजे बाबा अहो कुठला इंद्र आणि काय, म्हणले इंद्रामुळे नाही याग होत, म्हणले ही इंद्राचा याग करायची गरज नाही. अरे म्हणजे पाऊस पाडणारी देवता आहे. भगवंतानी सांगितलं, अहो पाऊस म्हणजे इंद्र नाही पाडत, आपला जो गोवर्धन पर्वत आहे ना, त्या पर्वताला ढग आडतात आणि पर्वताच्या ढगाला अडवणुकीमुळे आपल्या भागात पाऊस पडतो म्हणे. हे विज्ञान त्यावेळेला भगवंतानी सांगितलं की असं असं घडतंय. अर्थात आता बुद्धी घालणारा प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये परमात्माच आहे. भगवंताचं हे म्हणणं पटलं आणि म्हणले मग काय करायचं? काय नाही म्हणले, आपण गोवर्धन पूजा करूया. मग सगळ्यांना ते पटलं आणि मग सगळ्या गोपांनी मिळून गोवर्धनासाठी महान अशा प्रकारच्या एका पूजेचं आयोजन केलं. आणि भगवंताने सांगितलं की सगळी सामुग्री यज्ञयागाची जी आहे ती घेऊन आपण गोवर्धनाकडे जाऊया आणि त्या गोवर्धनाची मोठी पूजा करून त्याला आपण प्रत्यक्ष सगळा आहार देऊया. आणि मग भगवंतानी सगळं सांगितल्यानंतर सगळे गोपाळ आपल्या दया दुधाची मडकी पंचपक्वान्न हारे भरून गोवर्धनाकडे गेलेले आहेत. भगवंतानी गोवर्धनाला प्रार्थना करून प्रत्यक्ष रूपामध्ये प्रगट व्हायला लावलं. गोवर्धन भगवान प्रत्यक्ष प्रगट झाले आणि जो आणलेला नैवेद्य, दही, दूध, पक्वान्न हे सगळ्या मोठ्या आनंदानं सेवन केली त्या गोवर्धनाने. आणि प्रत्यक्ष गोपाळाने सगळं हे बघितलं. अरे म्हणजे आपण अग्नीमध्ये हे सगळं दहन करत होतो आणि देवाला मिळतंय अशी कल्पना करत होतो, परंतु इथं प्रत्यक्ष गोवर्धन भगवंताने हे सगळं सेवन केलेलं आहे. सगळ्यांना आनंद झाला. आणि मग गोवर्धन पर्वत भगवान श्रीकृष्णाला वंदन करून पुन्हा अदृश्य झालेले आहेत.
पण इंद्राला ही बातमी जशी कळाली की आपला यज्ञ ह्यांनी रद्द केला आणि त्याच्याऐवजी गोवर्धन पूजा केली, इंद्र अतिशय संतापला आणि सात दिवस अति मेघवृष्टी, मुसळधार, अतिमुसळधार मेघवृष्टी करून सगळा वृंदावनाचा परिसर पाण्यामध्ये बुडवायची आज्ञा दिली मेघांना. आणि त्यावेळेला भगवंताने आपल्या भक्तांच्या कैवारासाठी म्हणून गोवर्धन पर्वत आपल्या हातावरती करंगळीवरती धरून सात दिवस त्या भक्तांचं रक्षण केलं त्या पर्वताखाली. म्हणून भगवंताला तेव्हापासून एक नाव प्राप्त झालं, गिरिधारी किंवा गोवर्धनधारी असं भगवंताचं नाव प्राप्त झालं. अशी ही गोवर्धन पूजा आजही उत्तर प्रदेशामध्ये, उत्तर हिंदुस्थानामध्ये गोवर्धन पूजा, अन्नकूट असा हा समारंभ केला जातो. तो म्हणजे बलिप्रतिपदा आहे. मंडळी, यानंतर येणारा आपल्या दिवाळीतला शेवटचा दिवस महत्त्वाचा, त्याला आपण भाऊबीज असं म्हणतो. बहीण भावाच्या अत्यंत मधुर प्रेमाचा असणारा हा दिवस. या दिवशी बहिणीने भावाच्या उत्तम आरोग्याकरता, भरभराटीकरता, समृद्धीकरता प्रार्थना करायची आणि त्याच्या आयुर आरोग्याकरता भावाला औक्षण करावं आणि योग्य अशा प्रकारचा उपहार किंवा योग्य प्रकारची भेटवस्तू भावानी बहिणीला द्यावी असा असणारा हा प्रघात आहे. या सणाचा जर आपण हेतू बघितला तर पुराण काळामध्ये कथा अशी सांगितली जाते. वैदिक काळामध्ये ऋग्वेदामध्ये असणारा हा यम आणि यमीचा असणारा संवाद आहे. घडलं काय तर यम आणि यमी ही दोन सूर्यदेवांची मुलं, यम हा मुलगा आणि यमी ही कन्या, ही सूर्याची दोन पुत्र. वयोपरत्वे तारुण्यामध्ये आल्यानंतर त्या यमीच्या अंतःकरणामध्ये यमाबद्दलचा अंतःकरणामध्ये कामभाव जागृत झाला. वास्तविक तो सक्का भाऊ आहे आणि तारुण्य सुलभ भावनेप्रमाणे तो विषय मनामध्ये निर्माण झाल्यानंतर तिने तशी इच्छा त्याच्याकडे व्यक्त केलेली आहे. तेव्हा यमाने त्या यमीला असं सांगितलं की आपण सहोदर आहोत. सहोदर याचा अर्थ एकाच आईबापाच्या पोटी जन्माला आलेले आपण दोन मुलं आहोत. जरी आपला देह स्त्रीचा आणि पुरुषाचा वेगळा वेगळा जरी असला तरी आपला आत्मा एक आहे, आपण दोघं एक आहोत आणि त्यामुळं असा व्यवहार भाऊ बहिणीमध्ये होऊ शकत नाही. ही मानवी सभ्यता नाही, मानवांच्यामध्ये असा व्यवहार होत नाही, सहोदर आहोत आपण. आणि असं सांगून तिला यमीला यमदेवाने खूप नीतिमत्तेचा अशा प्रकारचा उपदेश केला असे ऋग्वेदामध्ये आलेलं वर्णन आहे. तात्पर्य अर्थ या याचा असा मंडळी की मानवी सभ्यता ज्या वेळेला उदयाला येत होती या मनुष्य समाजामध्ये, आर्य धर्मामध्ये, त्यावेळेला नातेसंबंध कसे असावेत, कुणाशी कसं वर्तन कोणी करावं ह्याची शिकवण आपल्याला ऋषीमुनीने दिलेली आहे.
सख्खे जे भाऊ बहीण असतात त्यांच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये विषयभाव जागृत हा नाही झाला पाहिजे, अशा प्रकारची शिकवण आहे. अगदी देहाच्या संपूर्ण जरी देहाचं कोणत्याही प्रकारे दर्शन जरी झालं स्त्रीच्या पुरुषाच्या म्हणजे भाऊ बहिणींच्यामध्ये, तरीसुद्धा विकार अंतःकरणामध्ये जागृत होऊ नये अशा प्रकारची भावना, पवित्र भावना ही निर्माण करण्याकरता आपल्याला ऋषीमुनींनी ही कथा सांगितलेली आहे. तेव्हा अशी मानवी मानवी सभ्यता शिकवणारी ही भाऊबीजेची असणारी कथा आहे. म्हणून आपला सख्खा भाऊ, आपली सख्खी बहीण ही जितकं आपल्याला आणखीन जवळचं नातं आहे तितकंच या संपूर्ण सृष्टीमध्ये असणाऱ्या स्त्री पुरुषांची आपलं जे नातं आहे, संबंध आहेत ते अशाच प्रकारचे असावेत असं वारकरी संप्रदायाने आणि आपल्या हिंदू धर्माने आपल्याला सांगितलेलं आहे. वेदशास्त्राच्या विहित नियमाला अनुसरून जिचं आपण पाणीग्रहण केलेलं आहे, म्हणजे जिच्याशी विवाहबद्ध झालेलो आहोत, ती एक पत्नी जर सोडली तर बाकीची सगळी नाती ही पवित्र असावीत अशी शिकवण देणारी जगामध्ये आपली एकमेव संस्कृती सनातन संस्कृती आहे. तिचा गौरव आपण जितका करावा तेवढा कमी आहे आणि ही शिकवण देणारा हा भाऊबीजेचा दिवस आहे. म्हणून सख्खे भाऊ बहीण तर एकमेकाच्या सहवासामध्ये हा आनंद साजरा करतातच, परंतु ज्या पुरुषाला बहीण नाही, ज्या स्त्रीला भाऊ नाही, त्यांनी कोणालाही भाऊ मानून भाऊबीजेचा सण साजरा करावा, भाऊ बहिणीचं प्रेम अंतःकरणामध्ये धारण करावं. अगदी कोण नसेल तर चंद्राचा चंद्राला भाऊ मानून त्याची सुद्धा ओवाळणी केली जाते. अशा प्रकारचा असणारा पवित्र सण याला भाऊबीज असं म्हणतात. आजकाल तर काही स्त्रिया तुरुंगामध्ये जाऊन कैद्यांना सुद्धा आणखीन भाऊबीज करतात कैद्यांची. का तर बाबांनो, काही तुमच्या अंतःकरणामध्ये वाईट भाव निर्माण झाला, तुम्ही गुन्हेगार झालात, परंतु इथून सुटून आल्यानंतर आता समाजामध्ये सभ्यपणानं वर्तणूक करा आणि आनंदाचं जीवन जगा, ही शिकवण त्यांना देण्याकरता तुरुंगामध्ये जाऊन सुद्धा रक्षाबंधन किंवा भाऊबीज करण्याची प्रथा आहे. अतिशय स्तुत्य अशा प्रकारचे उपक्रम आहेत. म्हणून समाजाची जडणघडण, समाजाची सांस्कृतिक उंची वाढवणारे हे आपले सगळे सण आहेत. तेव्हा अशा या सणांच्यामध्ये दिवाळी हा सर्वात मोठा असणारा एक पवित्र सण आणि या सणाबद्दलची माहिती आपण या दोन भागामध्ये मंडळी जितकी आपल्याला शक्य होईल तेवढी घेतलेली आहे. तेव्हा असा हा सण सर्वांना आनंदाचा जावो अशी पुन्हा एकदा भगवंताच्या चरणी प्रार्थना करूया. आणि ही आपल्याला माहिती कशी वाटली त्याबद्दल अवश्य प्रतिक्रिया आपल्या द्या. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. इतरांच्यापर्यंत याची माहिती मंडळी जरूर द्या. तेव्हा भेटूया पुन्हा पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.